गेल्या काही दिवसापासून मी सातत्यानं शिवसेना महाराष्ट्रात कशा प्रकारे गुंडांचं राज्य गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र सरकार हे मी सांगतोय मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी मंत्रालयात इतकंच काय तर विधान भवनात सुद्धा नागपूरच्या अनेक गुंड गुन्हेगार माफिया हे सातत्यानं मुख्यमंत्री आणि त्यांच्या बाळराजांना भेटत होते आजही भेटत आहेत मुख्यमंत्र्यांच्या अभिनंदनाचे स्वागताचे बोर्ड ठाण्यापासून मुंबईत कोण लावताय तर हे गुंडा आणि माफिया लावत आहेत अनेक कॉन्ट्रॅक्ट अनेक काम सरकारी ही गुंडांना दिली जात आहेत ठेकेदार आठ हजार कोटीचं ते अॅम्ब्युलन्सचं काम ॲम्ब्युलन्सचं कॉन्ट्रॅक्ट आठ हजार कोटीचं अँब्युलन्स कॉन्ट्रॅक्ट हे कोणाला मिळत आहे कोणाला मिळालंय आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचे किती माफिया मुख्यमंत्र्यांच्या संबंधित प्रत्यक्ष प्रत्यक्ष सहभागी आहेत हे लवकरच बाहेर येईल ज्याने काम दिलं जाण्यासाठी दबाव बालराजांकडून आला होता किंवा आलेला आहे त्याच्यामध्ये फक्त एकटे ते, ते नसून मुंबई पुण्यातले अनेक नोंद माफियाज हे लाभार्थी आहेत आठ हजार कोटीच्या टेंडर मधले कळलं सरकारी पैशाने गुंडगिरी वाढवायची सरकारी पैशांना माफियांना बळ द्यायचं पोलीस हे गुंडांचे संरक्षक झालेले आहेत शिंद्यांच्या टोळीमध्ये गुंड आणि पोलीस एकत्र आहेत हे सांगतो मी तुम्हाला मुंबई ठाण्यासह अनेक ठिकाणी ज्या पोलिसांच्या नेमणुका केलेल्या आहेत हे सगळे शिंदे सेनेचे सदस्य आहेत शिंदे गँगचे सदस्य आहेत आणि त्यांचा हिशोब दोन हजार चोवीसच्या निवडणुकांनंतर केला जाईल त्यांची यादी तयार आहे हे त्यांनी आत्ता मी सांगतो तुम्ही पोलिसांसारखे जर वागणार नसाल आणि तुम्ही एखाद्या सरकारी गुंड टोळीचे माफियातले खाकी वर्दीतले मेंबर्स म्हणून वागणार असाल तर या राज्याची जनता दुदखुळे नाही कल्याणला गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला त्यातही एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मुलाचं नाव आलेलं आहे खरं म्हणजे पोलिसांनी शिंदेची चौकशी करायला पाहिजे होती ताबडतोब इतर ठिकाणी असा गुन्हा झाला असता आणि कोणाचं नाव आरोपीने घेतलं असतं तर पोलीस त्याच्या घरी जाऊन त्याचं स्टेटमेंट घेतलं असतं त्याच्याविरुद्ध एफ आय आर दाखल केला असत पण गणपत गायकवाडे सांगतायत आरोपी की एकनाथ शिंदेमुळे मी गोळीबार केला आणि माझे कोट्यावधी रुपये त्याच्याकडे पडलेले आहेत तरीही या राज्यातला कायदा पोलीस त्याच्यावरती काही ऍक्शन घ्यायला तयार नाही कारण ते मुख्यमंत्री आहे झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक होऊ शकते झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक होऊ शकते दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या अटकेची योजना सुरू आहे पण महाराष्ट्रामध्ये गुंडाना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांना अजून जा विचारला जात नाही हे अत्यंत दुर्दैव आहे काल शिवसेनेतले आमचे जवळचे सहकारी विनोद घोसाळकर उपनेते आहेत पक्षाचे आमदार होते अनेक महत्वाच्या पदांवर त्यांनी काम केलं अत्यंत निष्ठावंत कडवट शिवसैनिक त्यांचे चिरंजीव अभिषेक घोसाळकर ते सुद्धा नगरसेवक होते मुंबई बँकेचे संचालक आहेत अनेक शिवसेनेतल्या पदांवर ते काम करत होते त्यांची ज्या निर्घृण पद्धतीनं उघडपणे या महाराष्ट्रात मुंबई शहरात हत्या झालेली आहे या हत्येनंतर या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा जो नंगा नाच पाहायला मिळाला गुंडांचा तो अस्वस्थ करणार आहे महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नव्हतं गेल्या दीड वर्षामध्ये रोज फक्त गुंडगिरीच्याच बातम्या आमच्या कानावर येत आहेत पुण्यामध्ये कोणतं मारण्याची हत्या होते नगर जिल्ह्यामध्ये तिकडले आमदार गुंडगिरी आणि दहशतवाद करून लोकांच्या जमिनी ताब्यात घेत आहेत राहुरीमध्ये आढाव म्हणून दाम्पत्य वकील त्यांची हत्या झाली अपहरण करून राहुरी बरं का अत्यंत गंभीर गोष्ट आहे कोर्टाच्या परिसरातून त्यांचं अपहरण झालं आढाव ऍडव्होकेट आढाव त्यांच्या पती आणि पत्नी या दोघांची हत्या झाली निर्गुणपणे मुंबईमध्ये अभिषेक घोसाळकरांची हत्या झाली या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे कुठे आहेत अदृश्य आहेत कुठे गृहमंत्र्यांनी कुठे असायला पाहिजे गृहमंत्री विदर्भात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन चाय पे चर्चा करत शेता शेतावर फिरतायत चाय पे चर्चा महाराष्ट्रातल्या बिघडलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर चर्चा कोण करणार पे चर्चा कसली करतेय वर्षा बंगल्यावर मंत्रालयात गुंडांबरोबर चाय पे चर्चा होते आपल्याला माहिती आहे का गृहमंत्री ठिकठिकाणी या शिंदे गँग चे आमदार खासदार हे रोज गुंड टोळ्यांबरोबर चाय पे चर्चा करतायत आणि अशा हत्या होत आहेत अशी अपहरण होत आहेत अभिषेक घोसाळकरांच्या हत्येनंतर आमची मागणी आहे देवेंद्र फडणवीसांकडे तुम्ही अत्यंत अपयशी गृहमंत्री आहात तुम्ही अकार्यक्षम गृहमंत्री आहात तुम्हाला फक्त आमच्यावर टीका करण्यासाठी गृहमंत्रीपद दिलाय तुम्हाला फक्त शिवसैनिकांना तुरुंगात टाकण्यासाठी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आमचा छळ करण्यासाठी गृहमंत्रीपद दिलाय महाराष्ट्राची जनता तुमच्याकडे राजीनामा मागते मागते नसेल अपयशी गृहमंत्री आहात तुम्ही अकार्यक्षम गृहमंत्री आहात तुम्हाला फक्त आमच्यावर टीका करण्यासाठी गृहमंत्रीपद दिलाय तुम्हाला फक्त शिवसैनिकांना तुरुंगात टाकण्यासाठी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आमचा छळ करण्यासाठी गृहमंत्रीपद दिलाय महाराष्ट्राची जनता तुमच्याकडे राजीनामा मागते मागते नसेल तर तुम्ही या राज्याच्या गुंडांना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या लोकांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि कारवाई करा। हे अपयश सगळ्यात आधी नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहाच आहे त्यांनी अशा प्रकारचं माफिया राज या महाराष्ट्रावर लादलं हा सूड आहे महाराष्ट्र हे अपयश या राज्यावर लादलेल्या घटना बाह्य मुख्यमंत्र्याच आहे आणि हे अपयश या राज्याच्या गृहमंत्र्याचं म्हणजे देवेंद्र फडणवीसचं आहे नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे या राज्याचे गुन्हेगार आहेत अपराधी आहेत लक्षात घ्या ज्या प्रकारचं शासन त्याने आमच्या माथी लादलेलं आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रात गावागावात रक्ताचे सडे आहेत लुटमार दरोडे अपहरण बलात्कार हत्या हे वाढलेलं आहे काय करतात मोदी आणि शाह त्यांनी सरकार लादलंय ना आमच्यावर त्यांची जबाबदारी नाही का या मुख्यमंत्र्यांना ताबडतोब काढून इथे राष्ट्रपती शासन शासन इथे लावलं पाहिजे बर, सरकार बरखास्त करा आणि राष्ट्रपती राजवट लावा तुमच्यात हिंमत असेल तर रोज इथे आम्हाला गुन्हेगारीशी सामना करावा लागतो या महाराष्ट्र आणि मुंबई हे तुमचे आमदार तुमचे खासदार पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना धमक्या देत आहेत पोलिसांना जाऊन अरेरावी करतायत त्याला कायद्याचं राज्य म्हणतात का त्याच कारण असं आहे हे गुंड आणि बदमाश वर्षा बंगल्यावर मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी ठाण्यात सर्वत्र गुंडांबरोबर मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी त्यांचे बालराजे रोज चायफे चर्चा करतायत आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये त्यांच्या गटामध्ये त्यांच्या गँगमध्ये सामील करून घेतलं जात आहे फक्त आमच्याशी लढण्यासाठी गोळीबार झाला तरी आजच्या उपमुख्यमंत्र्यांचा डेथला नाही मी ते म्हणतोय ना त्यांना पडलेलंच नाही काही महाराष्ट्राशी मुख्यमंत्र्यांचा कोणतरी म्हटल्या वाढदिवस आहे का आज वाढदिवस आहे म्हणजे आज तिथे अजून शंभर एक गुंड येतील देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेलेले कशा करता नवीन सुपारी घ्यायला महाराष्ट्रात खून करण्याची कश काय एकदाच तरी एका शब्दाने तरी ते बोलल्याच काय या राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवर कठोर कारवाई करू कोणावर शिवसैनिकांवर फक्त आमच्या गुंडांवर नाही गुंड तुमचे कोण लागतात वाढदिवस आहे त्या देखील अनेक मोठ्या त्यातले अर्धे बोर्ड गुंडांच्या शुभेच्छा देणार मुंबई मध्ये एका लोकप्रतिनिधीची हत्या होते एका लोकप्रतिनिधीची हत्या होते दिवसा कॅमेरा समोर कल्याण त्यांच्या जिल्ह्यामध्ये पोलीस स्टेशन मध्ये हत्या होत आहेत गोळीबार होतो आहे आणि वाढदिवस कसले साजरे करतायत हा मी त्यांना शुभेच्छा आहेत काय बाबा रे दीड वर्ष भोगलत महाराष्ट्राची वाट लावली आता दूर व्हा या माझ्या शुभेच्छा आहेत महाराष्ट्रासाठी झालं तुमची इच्छा पूर्ण झाली ना महाराष्ट्राची वाट लावण्याची महाराष्ट्राला बदनाम करण्याची महाराष्ट्र खतम करण्याची महाराष्ट्राच्या अस्मितेला चूड लावण्याची दिल्लीच्या मदतीनं झाला आता ना खोके जमले आहेत ना खोके जमले खोके वाटले गेले आमच्या लोकांना तुरुंगात टाकलं आता बाद झालं अजित पवार म्हणतात आणि ही गोष्ट फायदा घेण्याची आहे का आमचे एक सहकारी तरुण सहकार्यांची हत्या झाली ही गोष्ट फायदा घेण्याची तुमचे चिरंजीव ज्या माफेला जाऊन भेटले त्याच्यावर बोला तुमच्यावरती जे आरोप आहेत आर्थिक माफियागिरीचे आर्थिक माफिया बरे का त्याच्यावर बोला कोण बदनाम करते महाराष्ट्राला प्रधानमंत्र्यांनी जे तुम्हाला ओळखतात म्हणतात मला ओळखतात मोदी मला विचारतात काय अजित एअरपोर्टला सत्तर हजार कोटीचा घोटाळा हा प्रधानमंत्र्यांनी समोर आणला आम्ही आणला नाही कोण फायदा घेताय फायदा तुम्ही घेताय तुम्ही लाभार्थी आहात या माफियागिरीचे आर्थिक तुम्ही सगळे आम्ही नाही वर्षा जो मॉरिस आहे मारेकरी तो गेलेला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना भेटला त्याला त्याला त्याच्या पक्षात यायचं निमंत्रण दिलं होतं त्यावेळेला परंतु आता त्या मॉरिसचे अनेक फोटो फोटोज असू द्या ना असू दे पण सध्याच्या मुख्यमंत्र्यांना भेट ते भेटले तिथे काही लोक जे होते प्रत्यक्षदर्शी त्यांनी सांगितले की त्याला पक्षात येण्याचं जेव्हा आमंत्रण दिलं होत त्यांच्या हिंदी कल है क्या हमारे पार्षद शिवसेना के मेरे साथी विनोद घोषालकर तो बहुत ही निष्ठावंत शिवसैनिक रहे पार्टी के उपनेता है उनका बेटा वो भी पार्षद रहा है अभिषेक घोषालकर को जिस प्रकार से उनकी हत्या हुई मुंबई में तो बहुत ही गंभीर बात है पूरे महाराष्ट्र में बात है पूरे महाराष्ट्र में गुंडाराज चल रहा है माफिया राज चल रहा है और शिंदे सरकार के आशीर्वाद से माफिया राज चल रहा है दर दिन मुख्यमंत्री के निवास स्थान पर दस या पंद्रह माफिया गैंग्स के लोग आते हैं बैठते हैं और चाय पे चर्चा करते हैं। गुंडों के साथ चाय पे चर्चा सर, चल रही है सरकार की देवेंद्र फडनवीस गृह मंत्री है कहाँ है अदृश्य है लापता है चाय पे चर्चा इधर में कर रहे यहाँ खून हत्या हो रही है हमारा आदमी मारा गया हम चुप नहीं बैठेंगे बताता हम चुप नहीं बैठेंगे जो करना हो कर लो हम चुप नहीं बैठेंगे आ? अब कहाँ है आपकी ईडी सीबीआई इतना सब कुछ हो रहा है मुंबई में महाराष्ट्र में आ? जिस तरह से गुंडाराज चलाया जा रहा है उसके लिए नरेंद्र मोदी और अमित शाह जिम्मेदार देश के ने गृह मंत्री ने ये गैर कानूनी बिठाया है ना ये उनकी जिम्मेदारी है उनकी वजह से महाराष्ट्र में गुंडाराज चल रहा है और इस गुंडाराज को दिल्ली सरकार का आशीर्वाद गृह जी दिल्ली जा रहे हैं हाँ कोई नई सुपारी होगी और कोई हत्या बीता करना है शिवसेना के हमारे लोगों की कुछ हो सकता है ये कौन सी लॉ एंड ऑर्डर की बात करते हैं आ? बस चुनाव राज्यसभा चुनाव ये चुनाव वो चुनाव चुनाव में ही चुनाव लगाए थे ये लोग घूम रहे हैं ना महाराष्ट्र की पूरी तरह से वाट लगाई ये लोगों ने चले थैंक यू Hello. I'm glad.